सुक्षेत्र येडूरच्या श्री वीरभद्रेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात कृष्णा नदीचं पाणी. महाराष्ट्रातील कोकण भागात मुसळधार पाऊस पडत असून त्यामुळे चिकोडी तालुक्यातील सुक्षेत्र येडूरच्या श्री वीरभद्रेश्वर मंदिराचं गर्भगृह पूर्णपणे जलमय झालं आहे.
श्री वीरभद्रेश्वर मंदिराची पौराणिक पार्श्वभूमी असलेल्या चिकोडी तालुक्यातील सुक्षेत्र येडूर येथील श्री वीरभद्रेश्वर मंदिराच्या गर्भगृहात कृष्णा नदीचं पाणी दाखल झालं आहे. यामुळे भाविकांची निराशा झाली. गर्भगृहात पाणी प्रवेश करताच पुरोहितांनी पूजा आरती केली आणि वीरभद्रेश्वर आणि श्री भद्रकालेश्वरी या देवतांना श्री काडसिद्धेश्वर मठात आणण्यात आलं. कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेशासह देशातील विविध भागातील भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री वीरभद्रेश्वर मंदिराच्या गर्भगृहात पाणी शिरलं आणि दर्शन पूर्णपणे बंद झालं. त्यामुळे साहजिकच भाविकांची निराशा झाली. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, येडूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.